तुम्ही ही पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि चिया सीड्स खाताय का? पण नेमकं कोणतं सीड कशासाठी आहे आणि कधी खायचं, ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. तर चला, मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगतो. Number one, pumpkin seeds. यामध्ये आयरन, झिंक आणि मॅग्नेशियम असतं. हे तुमच्या त्वचेची क्वालिटी वाढवतं, केसांची ताकद वाढवतं आणि झोपेची क्वालिटी पण सुधारतं. हे रात्री झोपण्यापूर्वी खा. नंबर दोन, सनफ्लावर सीड्स. हे अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ई ने भरलेलं असतं. यामुळे त्वचा तरुण दिसते, अँटी एजिंग इफेक्ट मिळतो आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. हे नाश्त्यानंतर दहा ते अकरा वाजता घ्या. नंबर तीन, चिया सीड्स. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, कॅल्शियम आणि फायबर पण भरपूर प्रमाणात असतं. हे वजन कमी करण्यास मदत करतं आणि हाडे मजबूत करण्यास पण मदत करतं. हे सकाळी घ्या. रात्री पाण्यात भिजून तुम्ही ठेवू शकता आणि सकाळी पिऊ शकता. तुम्ही स्मूदी किंवा सलाडमध्ये पण मिक्स करून खाऊ शकता. हे तिन्ही सीड खूप जास्त फायदेशीर आहे. फक्त योग्य वेळ आणि प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. हे जर का माहिती असलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि अशाच फिटनेस आणि हेल्थ रिलेटेड व्हिडिओसाठी तुमच्या भावाला नक्की फॉलो करा.